तुमच्या पण मुलांना मैद्याचे पदार्थ म्हणजे maggi, बिस्कीट, केक, खारी, बटर, टोस्ट यासारखे मैद्याचे पदार्थ खाण्यास देता का? तर ते त्यांच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. मैद्यामध्ये पोषक तत्वांची कमतरता असते आणि त्यांचे जास्त सेवन केल्याने अनेक दुष्परिणाम दिसून येतात. लहान मुलांनी जास्त मैद्याचे पदार्थ खाण्याचे दुष्परिणाम. पहिला, पचनाच्या समस्या. मैदा पचायला जड असतो. त्यात फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ नसल्यामुळे बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन आणि इतर पचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. मुलांचे पोट साफ न झाल्याने त्यांना अस्वस्थ वाटू शकते. दुसरा, लठ्ठपणा आणि वजन वाढते. मैद्याच्या पदार्थामध्ये कॅलरीजचे प्रमाण जास्त असते आणि ते सहजपणे चरबीत रूपांतरित होतात. यामुळे मुलांचे वजन वाढू शकते आणि ते लठ्ठपणाचे शिकार होऊ शकतात. लहान वयात लठ्ठपणा आल्यास भविष्यात मधुमेह, उच्च रक्तदाब आणि हृदयाचा विकार होण्याचा धोका वाढू शकतो. पोषणाचा अभाव. मैदा तयार करताना गव्हातील कोंडा आणि अंकुर काढून टाकले जातात, ज्यामुळे त्यातील फायबर, जीवनसत्व, विशेषतः B12 जीवनसत्व आणि खनिजे, लोह, मॅग्नेशियम कमी होतात. मैद्याचे पदार्थ जास्त खाल्ल्याने मुलांना आवश्यक पोषण मिळत नाही, त्यामुळे अशक्तपणा आणि विकास यात अडथळे येऊ शकतात. रक्तातील साखरेची पातळी वाढणे. मैद्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो. हे पदार्थ खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढते आणि नंतर ते अचानक कमी होते. यामुळे मुलांना लवकर भूक लागते, त्यांना जास्त गोड पदार्थ खाण्याची इच्छा होते, त्यामुळे आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. दीर्घकाळ असे झाल्यास त्यांना टाईप 2 मधुमेहाचा धोका वाढतो. ॲलर्जी आणि सेन्सिटिव्हिटी. काही मुलांना मैद्यामध्ये ग्लुटेनमुळे ॲलर्जी किंवा सेन्सिटिव्हिटी येऊ शकते, ज्यामुळे त्यांना पोटदुखी, गॅस आणि त्वचेवर पुरळे येणे यासारख्या समस्या होऊ शकतात. रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे. पौष्टिक आहाराच्या अभावामुळे मुलांची रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे इम्युनिटी कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे त्यांना वारंवार आजारी होण्याचा धोका वाढतो. पालकांसाठी काही सल्ला. मैद्याचे पदार्थ लहान मुलांच्या आरोग्यासाठी फारसे चांगले नसतात, कारण त्यात पोषक तत्वे कमी असतात आणि ते पचायला जड असू शकतात. त्याऐवजी तुम्ही मुलांना पुढील पौष्टिक आणि आरोग्यदायी पदार्थ देऊ शकता. मैद्याच्या पदार्थाऐवजी मुलांना द्यायचे पौष्टिक पदार्थ. पहिला, पूर्ण धान्य पदार्थ, होल ग्रेन्स. गव्हाची पोळी, भाकरी. मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरून पोळ्या किंवा भाकरी बनवा.
नाचणी, बाजरीची भाकरी यामध्ये कॅल्शियम आणि लोह यांचे प्रमाण भरपूर असते. ओट्स, ओट्सची खीर, ओट्स उपमा किंवा फळांसोबत ओट्स मुलांना देऊ शकता. ब्राऊन ब्रेड, पांढऱ्या ब्रेडऐवजी पूर्ण गव्हाचा ब्राऊन ब्रेड वापरू शकता. डालिया, डालियाचा उपमा किंवा खीर पौष्टिक असते. कडधान्य आणि डाळी, डाळींचे सूप, वेगवेगळ्या डाळींचे सूप मुलांना प्यायला द्या. कडधान्यांची उसळ, मोड आलेली कडधान्य, मूग, मटकी, चवळी यांची उसळ किंवा सॅलड. डाळ भात खिचडी हे एक परिपूर्ण आणि पचायला सोपे अन्न आहे. 3 नंबर आहे फळे आणि भाज्या. ताजी फळे, सफरचंद, केळी, संत्री, पेरू, चिक्कू, द्राक्षे, डाळिंब यासारखी ताजी फळे मुलांना थेट खाण्यास द्या किंवा स्मूदी बनवून द्या. भाज्यांचे सूप किंवा शिजलेल्या भाज्या, गाजर, टमॅटो, पालक यासारख्या भाज्यांचे सूप किंवा शिजवून भाजी स्वरूपात द्या. सॅलड, मुलांना आवडणाऱ्या भाज्यांचे छोटे छोटे सॅलड बनवून द्या. 4, दुग्धजन्य पदार्थ. दूध, गाईचे दूध मुलांना नियमित द्या. दही, ताक, दही किंवा ताक पचायला हलके असते आणि प्रोबायोटिक्स समृद्ध असते. पनीर, पनीरचे छोटे छोटे तुकडे किंवा भाजी मुलांना आवडते. 5, प्रथिनयुक्त पदार्थ, प्रोटीन रिच फूड. अंडी, उकडलेले अंडे, ऑमलेट किंवा भुर्जी मुलांना देऊ शकता. शेंगदाणे, डाळे, भाजलेले शेंगदाणे किंवा डाळे हे चांगल्या प्रथिनांचे स्रोत आहेत. मासे, चिकन, शाकाहारी नसणाऱ्यांसाठी योग्य पद्धतीने बनवलेले मासे किंवा चिकन मुलांना प्रथिने देतात. 6, स्नॅक्ससाठी आरोग्यदायी पर्याय. मखाना, भाजलेल्या मखाने हा एक उत्तम आणि हलका स्नॅक आहे. फुटाणे आणि डाळे, भाजलेले फुटाणे आणि डाळे. शेंगदाणा चिक्की किंवा गुळाची चिक्की, साखरेऐवजी गुळाचा वापर करून बनवलेली चिक्की. घरातील लाडू, डिंकाचे लाडू, बेसनाचे लाडू किंवा खजूर आणि ड्रायफ्रूट पासून बनवलेले लाडू. नट्स आणि सीड्स, बदाम, अक्रोड, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया या. सातवं, कमी प्रक्रिया केलेले पदार्थ. शक्यतो पॅकबंद, प्रक्रिया केलेल्या, जास्त साखर व मीठ असलेले पदार्थ टाळा. घरी बनवलेल्या ताज्या पदार्थांना प्राधान्य द्या. एक महत्त्वाची टीप आहे, मुलांना नवीन पदार्थ देताना त्यांना जबरदस्ती करू नका. सुरुवातीला कमी प्रमाणात द्या, त्यांना त्या चवीची सवय होऊ द्या. मुलांना खाताना मजा येईल अशा प्रकारे पदार्थ तयार करा, जेणेकरून ते आवडीने खातील. तर अशा व्हिडिओसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.